ते साधारणपणे याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे ग्राउंड लेवलचं व्हेरिफिकेशन होईपर्यंत तो आकडा किती आहे हा निश्चित करणं हे आमच्यासाठी किंवा कोणासाठी त्या ठिकाणी चुकीचं ठरणार आहे. काही अशा आहेत की ज्यांनी त्यांना माहिती आहे की त्यांनी दुसऱ्या योजनेचा लाभ घेतलेला आहे, तरी त्यांनी त्यावेळेला फॉर्म भरलेला होता. आणि तुम्ही एक गोष्ट समजून घ्या की पोर्टलवर असो किंवा मॅन्युअली असो, ज्या वेळेला फॉर्म अपलोड केला गेला त्याच्यामध्ये त्यांचं सेल्फ अटेस्ट अटेस्टेशन घेतलेलं आहे, म्हणजे त्यांनी स्वतः माहिती द्यायची आहे की त्यांनी कुठल्या स्कीमची त्या ठिकाणी लाभ घेतलाय की नाही घेतलाय. आता आम्हाला जो डेटा वेगवेगळ्या विभागाचा मिळाला तो आम्ही इंटिग्रेट केला, म्हणजे तो आम्ही आमच्याकडे जे रजिस्ट्रेशन झालं त्याच्यामध्ये आम्ही तो इंटिग्रेट केल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की बाबा ही लाभार्थी जी आहे ही नमो शेतकरीची पण लाभ घेते आणि लाडकी बहीणचा पण लाभ घेते. मग आम्ही त्यांना लाडकी बहीणमधून पाचशे आणि नमो शेतकरीचा जो हजार आहे तो त्या ठिकाणी चालू केला. संजय गांधी निराधारचा फिक्स डेटा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जसा त्यांचा बऱ्याचशा वर्षापासून ती असणारी स्कीम आहे, त्याच्यामुळे त्यांचा डेटाचं कन्सॉलिडेशन त्या ठिकाणी आहे. त्याचा तर आता लाभ पंधराशे बाराशे आधी होता, पण नंतर तो लाडकी बहीण आलेली असतानाच पंधराशे झाला होता, त्यामुळे ते लाभार्थी सेम असण्याचं काहीच कारण नाही.
Ladki Bahin Yojana आपण पाहिली, शेतकरी सन्मान योजना आपण पाहिली, लेक लाडकी लखपती योजना आपण पाहिली, ज्येष्ठांची योजना पाहिली आणि अनेक योजना आपण या ठिकाणी सुरू केल्या. आणि म्हणूनच या राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने एक असं यश दिलं की अतिशय म्हणजे लँडस्लाईड मॅन्डेट, विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेता देखील बनवण्या एवढे आकडे संख्या त्यांना मिळाली नाही. आणि त्यामुळे विरोधकांना पूर्णपणे ज्यांनी लाडक्या बहिणीला विरोध केला त्यांना चारी मुंड्या चित केलं आणि एक लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रामध्ये कधी असं इतिहासामध्ये दोनशे बत्तीसचं संख्याबळ कधी मिळालं नाही, ते मिळालं. आणि यामागे शेतकरी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळ्यांचाच आशीर्वाद आहे. वारकरी, धारकरी सगळे लोक यामध्ये सहभागी होते आणि म्हणूनच या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला चांगले यश मिळालं. लोकसभेत देखील आपण कमी जागा लढवून सात खासदार निवडून आणले. आणि